मराठी भाषा व काही महत्त्वपूर्ण संकल्पना पाहत असताना सर्वप्रथमतः भाषा आपल्याकडे आली. भाषा आपल्याकडे आली. भाषा कशी आली तर भाषा संस्कृत धातूपासून भाषा हा काय झालेला आहे, शब्द बनलेला आहे. याचा अर्थ होते बोलणे. याचा काय होते, भाष्य म्हणजे बोलणे. मग सर्वसामान्यपणे आपण डेफिनेशन करत असताना लक्षात घ्या, आपले विचार बघा, आपल्याकडे भाषा आली, मग काय तर भाषेची डेफिनेशन परीक्षेमध्ये वारंवार विचारल्या जाते. आपले विचार, आपल्या भावना, आपले विचार, आपल्या भावना, आपले अनुभव, आपल्या कल्पना व्यक्त करण्याचे साधन म्हणजे भाषा होय. आपले विचार, आपले भावना, आपले अनुभव, आपल्या कल्पना व्यक्त करण्याचे साधन म्हणजे काय तर भाषा होय. आपल्याकडे मग भाषा आली, आपल्याकडे काय आलेली आहे, भाषा आली आणि भाषेची डेफिनेशन परीक्षेमध्ये विचारल्या जाते. मग या भाषेचे म्हणजे जे आपले जे पूर्वज होते या भाषेचे दोन प्रकार झाले. या भाषेचे दोन प्रकार. मग पहिल्या प्रकारामध्ये नैसर्गिक अर्थातच स्वाभाविक भाषा येते. आपले जे पूर्वज होते म्हणजे निसर्गतःच निसर्ग नियमानुसार हावभावाच्या माध्यमातून आपले जे व्यक्त करायचं आहे ते व्यक्त करत होते, भावभावना व्यक्त करत होते हावभावाच्या माध्यमातून, अर्थातच देहबोली. मग या नैसर्गिक अर्थातच स्वाभाविक भाषेमध्ये देहबोलीच्या माध्यमातून भाषा व्यक्त केल्या जात होती. आता उदाहरण बघा विद्यार्थी मित्रांनो, नेत्र, नेत्र म्हणजे डोळे, नेत्राद्वारे म्हणजे डोळ्याद्वारे केलेली खानाखुनाची भाषा म्हणजे नेत्रपल्लवी. हातवारे अर्थातच कराद्वारे व्यक्त केलेली भाषा म्हणजे करपल्लवी. ठीक आहे, बघा ना, याचं उदाहरण मी आईच्या भाषेत तुम्हाला सांगतो. आता एखादं लहानसं मूल, एखाद्या लहानशा मुलानं खोड्या केल्या किंवा काहीतरी कुचिनपणा केला असं म्हणता येईल आपणास, आणि मग आईने त्याच्याकडे मोठे डोळे करून पाहिले, लगेच ते मूल तिथून पलायन करतो, पळून जातं. म्हणजे या ठिकाणी डोळे मोठे झाले, समजून घेतलं त्या मुलाने आई आपल्यावर रागावली. म्हणजे डोळ्याद्वारे केलेली भाषा, डोळ्याद्वारे केली म्हणजे नेत्राद्वारे केलेली भाषेला नेत्रपल्लवी म्हणा. हातवारे, मग याच मुलाला त्याची आई अशी हातवार करते म्हणजे तुला आता तू खोड्या केल्या तर त्याला मार बसेल, म्हणजे हातवारे केलेली ते मुलगा भीतो आणि तिथून पळून जातो. म्हणजे हातवारे म्हणजे अर्थातच कराद्वारे व्यक्त केलेली भाषा म्हणजे काय, करपल्लवी. मग या भाषेला काही कालखंडानंतर मर्यादा येऊ लागल्या. मर्यादा आल्यानंतर काय झालेलं आहे विद्यार्थी मित्रांनो, मग या भाषेला दुसऱ्या भाषेची गरज भासली. मग काय झालं, कृत्रिम भाषेची गरज भासली आणि त्यालाच कृत्रिम भाषेला सांकेतिक भाषा म्हणतात. मग जे वर्ण तोंडावाटे उच्चारल्या जात होते त्यांना चिन्हांकित अर्थात लेखनबद्ध करण्यास सुरुवात झाली. चिन्हांकित कोरून कोरून खुणा करण्याची पद्धत तिथे रूढ झाली. ध्वनींच्या सांकेतिक खुणांचा उपयोग या ठिकाणी करण्यात आला. काय करण्यात आला? कृत्रिम भाषेमध्ये अर्थातच सांकेतिक भाषेमध्ये काय करण्यात आलेलं आहे? ध्वनींच्या सांकेतिक खुणांचा, लक्ष असू द्या, ध्वनींच्या सांकेतिक खुणांचा उपयोग या ठिकाणी करण्यात आला. आणि नैसर्गिक भाषा तसेच कृत्रिम भाषा या दोघांचं एकत्रीकरण करून जे मी तुमच्या संग आता जे व्यक्त होत आहे, म्हणजे हातवारे पण इशाऱ्यानं बोलत आहे, डोळ्याच्या माध्यमातून खानाखुणाच्या माध्यमातूनही व्यक्त होत आहे आणि देहबोलीचा पण वापर करत आहे आणि कृत्रिम भाषा कोरून तुम्हाला शिकवत आहे. अर्थातच या सर्व मिळून याला काय म्हणतात? वैखरी वाणी असे म्हणतात. लक्ष असू द्या विद्यार्थी मित्रांनो, हा परीक्षा आयोगानं विचारलेला प्रश्न आहे, वैखरी वाणी असे म्हणतात. त्यानंतर समोर बघूया, मग आपल्याकडे काय झालेलं आहे? लेखन आलं. लिख या धातूपासून, संस्कृत धातूपासून आपल्याकडे लेखन हा शब्द रूढ झाला आणि मग त्याचा अर्थ होतो कोरणे. म्हणजे आपले पूर्वज शिलालेखावर कोराचे, म्हणजे दगडावर कोरायचे, त्याला शिलालेख म्हणतात. त्याच्यानंतर तांब्यावर कोराचे ताम्रपट म्हणतात. त्याच्यानंतर आपल्याकडे काय आलेली आहे? माणसाचा उपजतच गुण आहे कोरणे. माणसाचा उपजतच गुण काय आहे? कोरणे. मग त्याच्यानंतर एक संकल्पना आली लिपी. आपल्याकडे काय आली? लिपी. लिप या धातूपासून, लिप या धातूपासून काय आली? लिपी आली. याचा अर्थ होतो लिंपणे. लिंपणे, सारवणे. म्हणजे आपणही आजही कागदावर कोरून खुणा करतो. कशा खुणा करतो? कागदावर कोरून खुणा करतो. मग त्याच्यानंतरची संकल्पना लक्षात घेऊया. मराठी भाषेची लिपी कुठली आहे हे वारंवार विचारलेलं आहे, तर देवनागरी. देवनागरी, देवनागरी लिपी मराठी भाषेची लिपी आहे. या देवनागरीला म्हणजे देव आर्य, आर्य हे देव मानले जाते आणि यांच्या नगरामध्ये जी भाषा बोलल्या जात होती त्याला देवनागरी म्हणत होती. याला नागरी रूप पण प्राप्त झालं. याला नागरी हे अपभ्रंशात्मक आहे आणि याला बाळबोध म्हणतात. कितीदा तरी प्रश्न विचारण्यात आलेला आहे, बाळबोध का म्हणतात? कारण की आपल्या बालकांना, लहान बालकांना ती सहज अवगत होते. भाषा ही कानावर पडल्यानंतर तो आत्मसात करतो आणि काही कालखंडानंतर ते मूल बोलायला लागतं, बोबडे बोबडे शब्द त्याच्या मुखातून निघायला लागते. म्हणजे बालकांना ती सहज समजते, म्हणून बाळबोध लिपी, तिला देवनागरी म्हणतात, तिला नागरी म्हणतात. मग या कालखंडानंतर आपल्याकडे मग या देवनागरी लिपीचं लेखन कसं असते, वारंवार परीक्षेमध्ये आयोगाने विचारलेलं आहे की डावीकडून, हे बघा ही माझी साईड, डावीकडून उजवीकडे देवनागरी आपल्या याचं लेखन आहे, देवनागरी लिपीचं लेखन आहे. मग याच्यामध्ये देवनागरी लिपीमध्ये प्रामुख्याने सर्वाधिक तशा भरपूर भाषा आहेत, परंतु प्रामुख्याने या ठिकाणी चार भाषा आहेत. त्याच्यामध्ये मराठी, हिंदी, संस्कृत आणि गुजरातीचा जास्त भरणा आपणास दिसून येतो. मग त्याच्या कालखंडानंतर अनेक साऱ्या लिपी या ठिकाणी आलेल्या आहेत, जसं की मध्यंतरीच्या 12व्या शतकाच्या कालखंडामध्ये अक्षरांना मुरड घालून लेखन केलं जात होतं, त्याला मोडी लिपी असे म्हणत होते. मग या ठिकाणी 12व्या शतक आणि ते यादवांचा कालखंड होता, यादवांचा कालखंड होता. आणि मग त्यानंतरची प्रोसिजर काय, खरोष्टी लिपी.
आता सम्राट अशोकाच्या किंवा तथागत गौतम बुद्धांच्या कालीन त्यामध्ये उल्लेख आहे. खरोष्टी लिपीचा संदर्भ त्या ठिकाणी आपणास दिसून येतो. समोर बघायचं आहे व्याकरण. मग बघा आपल्याकडे लेखन आले, लिपी आली, त्याच्यानंतर मग व्याकरणाला सुरुवात झाली. आणि मग व्याकरण म्हणजे काय, तर व्याकरणाची फोड वी अधिक आ अधिक कृ, व्याकरणाची फोड वी अधिक आ अधिक कृ व्या. आता यनादेश संधीनुसार, संधी हे प्रकरण मी समोर तुम्हाला शिकवणारच आहे, पण यनादेश संधीनुसार वी अधिक आचं व्या होते, वी अधिक आचं काय होते, व्या होते. आणि मग कृ हा काय आहे, संस्कृतमधला कृतीवाचक धातू आहे, करणे, करण. मग त्याच्यापासून आपण करण घेतलं आणि शब्द तयार झाला व्याकरण. ते पुढे आपण यनादेश संधी प्रकरणामध्ये पाहणार आहोत. मग आता व्याकरण कशाला म्हणावं, तर भाषेचे स्पष्टीकरण करणारे शास्त्र, भाषेचे स्पष्टीकरण करणारे शास्त्र म्हणजे व्याकरण, अशी मोरो केशव दामलेंनी जे सर्वमान्य असलेली व्याख्या केलेली आहे. भाषेचे स्पष्टीकरण करणारे शास्त्र म्हणजे व्याकरण. त्याच्यानंतर पतंजली या व्याकरणकाराने, रामदेव बाबाची पतंजली नाही बरं का, हे पतंजली या व्याकरणकाराने याच व्याकरणाला शब्दानुशासन असे म्हटलेलं आहे. शब्द आणि त्याचे अनुशासन, शब्दानुशासन असं म्हटलेलं आहे, शब्दानुशासन. मग कुठेतरी या गोष्टीला मर्यादा आली की आता मराठी व्याकरणाला एका साचेबंद नियमांची गरज आहे, नियमबद्ध असलं पाहिजे, नियमबद्ध व्याकरण असलं पाहिजे. मग सर्वप्रथमतः विल्यम कॅरीला असं वाटलं की आता मराठी व्याकरणाला नियमांची गरज आहे, नियमबद्ध मराठी व्याकरण केलं पाहिजे. म्हणून विल्यम कॅरीने 1805 मध्ये the grammar of Maratha language, the grammar of Maratha language नावाचं पुस्तक लिहिलं आणि सर्वप्रथम व्याकरणावरचं पुस्तक म्हणून विल्यम कॅरीचा उल्लेख होतो. वारंवार परीक्षेमध्ये विचारलेला आहे. मग हे झाले इंग्रज अधिकाऱ्यानं लिहिलेलं पुस्तक विल्यम कॅरी 1805 मध्ये the grammar of Maratha language, लक्ष असू द्या. त्याच्यानंतर दादोबा पांडुरंग तर्खडकर मराठी भाषिकानं लिहिलेलं पहिलं मराठी पुस्तक, व्याकरणाचं पुस्तक कुठलं असं विचारलं तर लक्ष असू द्या, दादोबा पांडुरंग तर्खडकरांना मराठी भाषेचे पाणिनी म्हणतात. दादोबा पांडुरंग तर्खडकरांना मराठी भाषेचे पाणिनी म्हणतात. आणि यांनी 1836 मध्ये महाराष्ट्र भाषेचे व्याकरण नावाचं पुस्तक लिहिलं, जे आज तागायत प्रमाण आहे व्याकरणाच्या दृष्टिकोनातून सर्वसामान्य कामी पडत आहे. मग दादोबा पांडुरंग तर्खडकर मराठी भाषेचे पाणिनी 1836 मध्ये महाराष्ट्र भाषेचे व्याकरण नावाचं पुस्तक लिहिलं आणि त्या माध्यमातून सर्वसामान्यांना व्याकरण आज तागायत आपण ते प्रमाण मानत आहोत. आता काळाच्या ओघात काही त्याच्यामध्ये बदल झालेले आहेत, पण आपण समोर ते शिकणार आहोत, असू द्या.
मग काही संकल्पना मराठी व्याकरणाच्या संदर्भात लक्षात घेणं अत्यंत महत्त्वाचे आहे. म्हणजे जसं की आपण सर्वसामान्य पाहत असताना वर्ण म्हणजे काय, वर्ण म्हणजे काय, तोंडावाटे उच्चारला जाणारा मूलध्वनी म्हणजे वर्ण. तोंडावाटे उच्चारला जाणारा मूलध्वनी म्हणजे वर्ण. आता मला म्हणायचं आहे अ, ठीक आहे, मला म्हणायचं आहे अ, हे म्हणजे तोंडावाटे उच्चारला जाणारा मूल ध्वनी म्हणजे काय, वर्ण. मग आता बघा अक्षर म्हणजे काय ही संकल्पना लक्षात घ्यायची आहे. अक्षर म्हणजे काय हे परीक्षेत विधानामध्ये आयोग वारंवार वारंवार विचारत आहे विद्यार्थी मित्रांनो. अक्षर म्हणजे काय, तर बघा वर्णाची डेफिनेशन बघितलेली आहे, तोंडावाटे उच्चारला जाणारा मूल ध्वनी म्हणजे वर्ण. आणि मग अक्षर म्हणजे काय, ठीक आहे, अक्षर म्हणजे काय तर तोंडावाटे उच्चारला जाणारा मूलध्वनी, तोंडावाटे उच्चारला जाणारा मूलध्वनी ज्या सांकेतिक चिन्हाने लिहिला जातो, तोंडावाटे उच्चारला जाणारा मूलध्वनी ज्या सांकेतिक चिन्हाने लिहिला जातो त्याला अक्षर म्हणतात, त्याला अक्षर म्हणतात. आणखी दुसरी एक संकल्पना लक्षात घ्यायची आहे, असंही म्हणू शकतो जे नष्ट होत नाही ते अक्षर, अक्षर जे नष्ट होत नाही ते अक्षर. मला एक सांगा, मी जर तुम्हाला ब म्हटलं तर तुम्ही बच लिहिणार, मी म्हटलं ब लिहा तर तुम्ही बस लिहिणार, मी म्हटलं क लिहा तर तुम्ही कच लिहिणार, मी म्हटलं तुम्हाला द लिहा तर तुम्ही दच लिहिणार. अशा प्रकारचे म्हणजे बघा अक्षर म्हणजे काय तर तोंडावाटे उच्चारला जाणारा मूलध्वनी ज्या सांकेतिक चिन्हाने लिहिला जातो त्याला अक्षर म्हणा. त्याच्यानंतर जे नष्ट होत नाही त्याला अक्षर असे अक्षर म्हणा. बरं, त्यानंतरची संकल्पना आपण शब्दाकडे पाहूया. शब्द म्हणजे काय, विशिष्ट क्रमाने तयार केलेली अक्षरांची रचना, विशिष्ट क्रमाने तयार केलेली अक्षरांची रचना ज्याला अर्थ प्राप्त आहे. या ठिकाणी एक शब्द लय महत्त्वाचा आहे, लक्ष असू द्या. विशिष्ट क्रमाने तयार केलेली अक्षरांची रचना ज्याला अर्थ प्राप्त आहे त्याला शब्द म्हणतात. मग मला एक सांगा, मग बदक जर म्हटलं तर आपल्या पुढे सुंदरसा छानसा असा बदक आपल्या डोळ्यापुढे उभा होतो, त्याला अर्थ प्राप्त होतो, परंतु अर्थ प्राप्त होत नाही त्याला शब्द म्हणता येत नाही. मी या ठिकाणी बदक म्हटलं, मी द क ब असं जर म्हटलं तर याला अर्थ प्राप्त होईल काय? याला अर्थ प्राप्त होत नाही. म्हणून विशिष्ट क्रमाने तयार केलेली अक्षर अक्षर अक्षरांची रचना ज्याला अर्थ प्राप्त आहे त्याला काय म्हणतात? त्याला शब्द म्हणतात. त्याला काय म्हणतात? शब्द म्हणतात. मग अर्थपूर्ण अक्षर समूह म्हणजे शब्दच. अर्थपूर्ण अक्षर समूह म्हणजे काय तर शब्दच. मग त्याच्यानंतर आपण वाक्य ही संकल्पना लक्षात घेऊ. विशिष्ट क्रमाने तयार केलेली शब्दांची रचना. बघा, शब्दांची रचना, विशिष्ट क्रमाने तयार केलेली शब्दांची रचना ज्याला अर्थ प्राप्त आहे, ज्याला अर्थ प्राप्त आहे त्याला वाक्य म्हणतात. ज्याला अर्थ प्राप्त आहे त्याला काय म्हणतात? वाक्य म्हणतात. मग बघा, अर्थपूर्ण शब्द समूहाला वाक्य म्हणतात. अर्थपूर्ण शब्द समूहाला काय म्हणतात? वाक्य म्हणतात. या ठिकाणी मग आपण असं जर मी म्हटलं तो चहा पितो, मी जर म्हटलं पितो तर मग त्याचा काय होतं, तो पितो, तर मग आपल्याला मारेल ना, हाणेल ना, तो काय पितो, कसा पितो. परंतु आपल्याला काय म्हणावं लागते, तो चहा पितो. म्हणजे अर्थपूर्ण शब्दसमूहाला आहे, हे शब्द आहे, हा शब्द आहे, या अर्थपूर्ण शब्दसमूहाला अर्थ प्राप्त झाला की त्याला काय म्हणतात, अर्थपूर्ण शब्दसमूहाला वाक्य म्हणतात. एकदा पुन्हा बघूया, वर्ण म्हणजे काय, तोंडावाटे उच्चारला जाणारा मूलध्वनी याला वर्ण असे म्हणतात. त्याच्यानंतर अक्षर म्हणजे काय, तोंडावाटे उच्चारला गेलेला मूलध्वनी ज्या सांकेतिक चिन्हाने लिहिला जातो त्याला अक्षर असे म्हणतात. जे नष्ट होत नाही त्याला अक्षर असे म्हणतात. उदाहरणार्थ ब, द, क. त्यानंतर शब्द बघूया. विशिष्ट क्रमाने तयार केलेली अक्षरांची रचना, विशिष्ट क्रमाने तयार केलेली अक्षरांची रचना ज्याला अर्थ प्राप्त आहे त्याला शब्द म्हणतात. त्याच्यानंतर बघूया अर्थपूर्ण अक्षर समूहाला शब्द असे म्हणतात. अर्थपूर्ण अक्षर समूहाला शब्द असे म्हणतात. मग त्याच्यानंतर वाक्याकडे पाहूया. विशिष्ट क्रमाने तयार केलेली शब्दांची रचना ज्याला अर्थ प्राप्त आहे त्याला काय म्हणतात, त्याला वाक्य असे म्हणतात. अर्थपूर्ण शब्दसमूहाला वाक्य असे म्हणतात. तो चहा पितो, तो चहा पितो अशा प्रकारे. म्हणजे मुळातच आपण या ठिकाणी मराठी भाषेचा मूळ प्रवास कसा सुरू झाला, स्वाभाविक भाषा, नैसर्गिक भाषा, कृत्रिम भाषेचा आपण संदर्भाने अभ्यास केलो, या दोघांचं एकत्रीकरण करून वैखरी वाणी बघितलं आणि त्याच्यानंतर मग खरोष्टी लिपी अशी म्हणजे ब्रह्मदेवाने तयार केलेल्या लिपीला ब्राह्मी लिपी म्हणतात. त्यानंतर महानुभाव संप्रदायाच्या माध्यमातून महदाईसा, पहिली कवयित्री महदाईसा, महदंबा तिला म्हणतात, जी महानुभाव संप्रदायातून आलेली आहे आणि ती पहिली कवयित्री, आद्य कवयित्री महदंबा म्हणून तिचा उल्लेख आहे. परीक्षेमध्ये वारंवार विचारला जातो. त्याच्यानंतर मध्यंतरीच्या कालखंडामध्ये अनेक साऱ्या लिपी आल्या, पण परीक्षेच्या दृष्टिकोनातून जे वारंवार विचारलेले आहे त्याचा संदर्भ आपण या ठिकाणी घेतलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. तर आपण यानंतरचं प्रकरण वर्णमालिकेमध्ये भेटूया. धन्यवाद.